नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. बातमी अंबड तालुक्यातून. अंबड तालुक्यातील गोंदी येथील रविराज मरकड यांच्या गट नंबर 335मध्ये सुमारे 3.5 एकर जमीन पाण्याखाली गेली. तर यामध्ये त्यांचे सुमारे 3.5 एकर जमिनीमध्ये पूर्ण शेतीचे नुकसान झालेले आहे. तरी कालपासून गोंदी महसूल मंडळ तसेच अंबड तालुक्यात अतिवृष्टी झालेली, तरी शासनाने याकडे लक्ष देऊन रविराज मरकड यांना आर्थिक मदत मिळवून द्यावी. तरी पूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे, तरी त्यांचे अतोनात पिकाचे नुकसान झालेले आहे. तरी त्यांना शासनाच्या वतीने पूर्ण भरपाई देण्यात यावी हीच रविराज मरकड तसेच सर्व ग्रामस्थाच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे. तरी त्यांना या अल्पशा शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह चालत असून त्यांना मोठ्या प्रमाणात मदत देण्याची मागणी रविराज मरकड यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन अर्जुन आमटेसोबत प्रतिनिधी सुनील गोले, मनोज पाटील, जरांगे न्यूज नेटवर्क, गोंदी.